लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा 19वा जानेवारीचा हप्ता नेमका कधी मिळणार? प्रचंड लाडक्या बहिणींनी हा प्रश्न विचारलेला आहे की यावेळेचा जानेवारीचा महिना म्हणजेच 19वा हप्ता आम्हाला कधी मिळणार? कारण की बघा, या हप्त्याच्या वितरणाला पण विलंब होणार का, ही देखील बाब तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी अगदी स्पष्ट करणार आहे. नेहमीप्रमाणे एक गोष्ट आपण इथे समजून घ्यायला पाहिजे की आज 19 तारीख आहे, म्हणजे आज सोमवार आहे आणि आज 19 तारीख आहे. गेल्या वेळेस बघा तुम्ही प्रचंड लाभार्थ्यांनी विचारलं की सर GRच आला नाही, विना GRचंच का वितरण झालं? त्या पहिल्या प्रश्नाचं एकदा उत्तर देतो तुम्हाला थोडक्यात. गेल्या वेळेस काय की जे आपलं अर्थ खातं असतं, जे फायनान्स मिनिस्ट्री असतं, तर त्यांनी या लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही निधीला आहे मंजुरी दिली. आता मंजुरी दिल्याच्या नंतर बघा, मंजुरी दिल्याच्या नंतर लाडकी बहीण योजनेचा जो महिला बाल विकास विभाग आहे तर त्या विभागाचं काम आहे GR काढणं. परंतु मागच्या महिन्याचा जर आपण इतिहास पाहिला म्हणजे 18व्या हप्त्याचा खास करून, तर त्यावेळेस काय होतं की 2 हप्ते एकत्रित देणार असं बोललं जात होतं. आता त्याच्यामधून एकही हप्ता जर का वेळेवर मिळाला नसता तर मग सरकारची खूप नाचक्की झाली असती आणि त्यामुळेच एकंदरीत घाई गडबडीमध्ये कोणताही GR न आणता पटकन जे आहे एका हप्त्याचं वितरण झालं होतं मागच्या वेळेस. ही बाब तुम्ही सर्वांनी समजून घ्या. आता असं याच्यात धरून नाही सर GRच का नाही आला, GRच का आला नाही, तर ते काय हमेशा असं होणार नाही, ही पण बाब लक्षात ठेवा. खूप त्यावेळेस वेळेचा अभाव असल्यामुळे पटकन त्या गोष्टी करण्यात आल्या आणि एकंदरीत त्याला जे काही आपलं अर्थ खातं आहे तर अर्थ मंत्रालयाकडून त्याला मंजुरी मिळाली राज्याच्या आणि पटकन मग त्याचं जे आहे वितरण झालं होतं 19व्या हप्त्याचं. आपण येऊयात आपल्या मुख्य मुद्द्याकडे. आज या लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या हप्त्याला जर आपण पाहिलं 19व्या हप्त्याला आपल्याला हा हप्ता येणं बाकी आहे, फक्त हाच हप्ता आपला पेंडिंग आहे सध्या. 19 तारीख पुढील याच महिन्यामध्ये वितरण होण्याची काही शक्यता आहे का? तर त्याच्या अगोदर आपल्याला एक गोष्ट क्लिअर असायला पाहिजे आणि ती गोष्ट कोणती एकदा तुम्हाला थोडक्यात सांगतो बघा. अतिशय तुम्हाला माहिती नेहमीप्रमाणे अभ्यासात्मकच आपले या चॅनलवरचे व्हिडिओ असतात, त्याच्यामध्ये लॉजिक असतं, काहीतरी आपण अंदाज सांगत नाही, ही देखील बाब तुम्ही इथे समजून घ्यायला पाहिजे. आणि नेहमीच अंदाज येतो हे देखील नसतं, तेही सर्वांनाच माहीत आहे. बघा सध्या झालेलं असं आहे की 12 ज्या काही जिल्हा परिषद आहेत आणि 125 पंचायत समितीच्या निवडणुका घोषित करण्यात आलेल्या आहेत आणि यांचं जी नियमावली आहे म्हणजे निवडणूक जे काही तारखा आहेत, कधी निकाल होणार किंवा कधी निकाल घोषित होणार, कधी इलेक्शन होणार, हे संपूर्ण क्लिअर झालेलं आहे. तर ते एकदा आपण समजून घेऊयात आणि हे का समजून घेत होत आपण त्याचा पण तुम्हाला एक अंदाज येईल. बघा 5 फेब्रुवारीला जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत आणि 7 फेब्रुवारीला आहे मतदान. आता हे तुम्हाला कसं सांगितलं मी, 5 फेब्रुवारीला मतदान आहे आणि 7 फेब्रुवारीला मतदानाचा निकाल घोषित केला जाणार आहे, म्हणजे निकाल असणार आहे. तर 5 फेब्रुवारीला जर मतदान असेल, कोणत्या तारखेला, 5 फेब्रुवारी 2026ला जर मतदान असेल, 7 तारखेला जर त्याचा निकाल असेल म्हणजे झडपीचा बरं का, झेडपीचा जर का 7 तारखेला जर निकाल असेल तर याच्यातनं एक गोष्ट समजून घ्या की मागच्या वेळेस 13 जानेवारीला वितरण झालं होतं आणि 15 जानेवारीला मतदान झालं होतं आणि 16 जानेवारीला त्याचा निकाल घोषित करण्यात आलेला होता. महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या संदर्भात बोलतो आहे. यावेळेस पण तसंच होण्याची शक्यता फार अधिक आहे. त्याचं कारण पण सांगतो आहे. 5 फेब्रुवारीला या आठवड्यामध्ये, पहिल्या आठवड्यामध्ये जनरली आपलं वितरण होत असतं, परंतु 5 तारखेला हे आहे निकाल, आपलं मतदान आहे, 7 तारखेला निकाल आहे. त्याच्यामुळे 2 ते 3, 2 ते 4, सॉरी 2 ते 4, 2 ते 4 या तारखेच्या दरम्यान वितरण होण्याची यावेळेसच्या जानेवारीच्या हप्त्याची अधिक शक्यता आहे. 19वा हप्ता या तारखेमध्ये म्हणजे 2, 3 आणि 4, कारण 5 तारखेला मतदानच आहे आणि 6 तारखेला तर ऑब्व्हियसली होणार नाही, 7 तारखेला निकाल लागेल, रविवारी 8 तारीख आहे. त्यामुळे माझ्या मते मतदानाच्या अगोदर, मागच्या वेळेस असंच झालं, डिसेंबरचं जे वितरण आहे ते मतदानाच्या अगोदरच झालं 2 दिवस, तर यावेळेस पण तसंच होण्याची शक्यता ही अधिक आहे. 2, 3 किंवा 4 ह्या तारखेलाच वितरण होण्याची अधिक दाट शक्यता आहे. आणि जे आहे ते नेहमीप्रमाणे तुम्हाला विथ लॉजिक मी सांगत असतो, ही बाब पण सर्व लाभार्थ्यांना माहीत आहे. त्याहीपेक्षा अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे राज्याच्या महिला बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांना विनंती आहे आणि त्याचसोबत राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना देखील विनंती आहे की KYCचं पोर्टल परत चालू करा, त्याला एडिटचा ऑप्शन पण नक्की प्रोव्हाइड करा, जेणेकरून प्रचंड लाडक्या बहिणींना KYC पण करता येईल आणि त्यांचा थांबलेला जो लाभ आहे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा तो लाभ देखील वितरित करावा. या व्हिडिओमध्ये जानेवारीचा महिना कधी मिळणार, फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये खास करून 2 ते 4 तारखेच्या दरम्यान, हे तुम्हाला सर्वांना क्लिअर झालं असेल. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.